नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
भाऊबीज आणि भाऊ म्हणून शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचे लाडक्या बहिणींना आवाहन. छत्रपती संभाजीनगर. निवडून आल्यानंतर जनतेच्या मनातील कामे आपल्याला करायची आहेत. या शहराला 24 तास पाणी उपलब्ध करून देण्यासाठी शिवसेना वचनबद्ध आहे, कारण आपल्याकडे प्रभू श्रीराम यांचा बाण आहे आणि उबाठाकडे रशीद मामू आहे, अशी विरोधी पक्षावर टीका करत 12 महिने भाऊबीज देणाऱ्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करत शिवसेना पक्षाच्या सर्व उमेदवारांना भाऊबीज आणि भाऊ म्हणून प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन लाडक्या बहिणींना राज्याचे उद्योग तथा मराठी राजभाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी मंगळवारी केले.
असताना तुमच्याकडनं एकनाथ शिंदे साहेबांना काहीच नको, जे 97 उमेदवार छत्रपती संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभे केलेले आहेत, तेवढीच ओवाळणी भाऊ म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना आपण द्यावी, ही मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे.
पुंडलिकनगर प्रभाग क्रमांक 22चे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र हिम्मतराव जंजाळ, भारती सिद्धार्थ वडमारे, आकाश सीताराम राऊत व यशोदा रामेश्वर शेळके यांच्या शिवसेना प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उद्योग तथा मराठी राजभाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले.
त्याच्यामुळे कोणावर टीका करायची, कोणाला तरी घालून पाडून बोलायचं, बदनामी करायची, यासाठी आपली शिवसेना काम करत नाही. तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं एक ब्रीद वाक्य आहे की माझ्यावर जर कुणी टीका केली तर त्याला मी टीकेनं उत्तर देत नाही, मी विकास काम करून त्याला उत्तर देतो. म्हणूनच 3000 कोटी रुपये रस्त्यासाठी राजेंद्र जंजाळ साहेब तुम्हाला या छत्रपती संभाजीनगर मध्ये मिळाले. याचा अर्थ आपला नेता, आपले पक्षप्रमुख, आपले मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब फक्त विकासाची चर्चा करतात आणि जे त्यांच्यावर टीका करतात त्यांची परिस्थिती काय करतात. युबीटीनं 287 ठिकाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या निवडणुका लढवल्या. किती जिंकले? फक्त 8. त्यातले 2 आपल्याकडे आलेत. ही निवडणूक झाल्यानंतर बाकी पण येतील. त्याच्यामुळे हे नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. राजेंद्रनी सांगितलं की त्यांना कोणतरी गुंड म्हणालं. आता ज्यांना काहीच जमत नाही ते गुंड पुंड फुंड असं काहीतरी म्हणत राहतात. पण मी मुद्दाम माझ्याकडे मोबाईल मागवला आणि मराठीतला राजेंद्रचा अर्थ काय असं चॅट जीपीटीवर टाकलं. मला ते चॅट जीपीटी जास्त वापरता येत नाही, पण आज राजेंद्रसाठी वापरलं. तुम्ही पण वाचा, त्याच्यामध्ये गुंड असं कुठं आलं नाही, तिथं सम्राट असं आलं. म्हणजे ज्याचा विजय निश्चित आहे तो राजेंद्र असं त्याच्यामध्ये आलं. जे कोण कोलेकुई करतात त्यांच्यावर मात करणारं नेतृत्व म्हणजे राजेंद्र आहे असं ते चॅट जीपीटी मध्ये आलं. आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्या खाली एक वाक्य आलं की स्वतःच्या ताकदीवर कर्तृत्व सिद्ध करणारी व्यक्ती जे राजेंद्र आहे, हे मी सांगत नाही, हे चॅट जीपीटी सांगतं. त्याच्यामुळे गुंड पुंड हे सोडून द्या राजेंद्र.
त्या शिव्या आपल्यासाठी ओव्यांसारख्या असतात. त्यांची शिवी आणि
बघत असेल तर त्यावेळेस मी दादा काय असतो हे दाखवून दिलेलं आहे आजपर्यंत. आणि सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी दादागिरी केलीच पाहिजे. संत म्हणतात, पुत्र भावाशी गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा, हा भगवा झेंडाचा गुंड आहे आणि हा गुंडच राहणार आहे. त्याच्यामुळे कोणाच्या भूल थापाला बळी पडू नका. लोक आता घराघरामध्ये जातात, ज्या लोकांना गेले 10 वर्ष तुमची कधी आठवण आली नाही, कोरोनाच्या एवढ्या महाभयंकर संकटाच्या काळात कोणी तुमच्या दरवाज्यात आलं नाही, पण ज्या वेळेस निवडणूक आली तर तुमच्या दारामध्ये मतदानाची भीक मागण्यासाठी लोक येतील. त्यांना निश्चित विचारा की 10 वर्ष तुम्ही कुठं होते. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणी मत मागण्याचा प्रयत्न केला जाईल. साहेब, आता उबाठामध्ये 12 उमेदवार मुस्लिम दिले, म्हणजे त्यांच्याकडे फक्त खान राहिला, बाण आपल्याकडे आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला चिंता नाहीये. आणि एवढ्या मोठ्या नेत्याची फौज माझ्या पाठीशी असल्यानंतर खऱ्या अर्थानं या पूर्ण प्रभागाचा विकास असा करून दाखवेल की महाराष्ट्रातून येऊन लोकांनी बघितलं पाहिजे की विकास कशाला म्हणतात. साहेब, मी शिवाजीनगरमध्ये 4.5-5 कोटीचे रस्ते केले, आरोग्य केंद्र केलं, गार्डन केलं. असं कोणताच काम नाही की जे माझ्या जाहीरनाम्यामध्ये होतं ते बाकी म्हणून. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी जमलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करणार आहे की आपलं मतदान करून शांत बसायचं नाही, आपल्या कुटुंबाचं मतदान करून शांत बसायचं नाही. आपले जे जे नातेवाईक मित्रमंडळी या प्रभागात राहत असतील सगळ्यांना फोन करून सांगायचं की या वेळेस आपल्या हक्काचे माणसं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, की ज्या माणसाला कधी हाताला पकडून तुम्ही काम सांगू शकता. आणि हे माणसं दमदार आहे, हेच माणसं दादागिरी ताकदवार आहे. आणि खऱ्या अर्थानं जो नशेचा बाजार आपल्या परिसरामध्ये घेतलेला आहे, अवघी लहान लहान कोवळे मुलं नशा करून या ठिकाणी जे गुन्हेगारी करतात ती गुन्हेगारी संपवण्याची ताकद फक्त यांच्यामध्ये, म्हणून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या, अशा प्रकारची विनंती तुम्हाला करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.